नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यापूर्वी 8 ऑगस्टपर्यंत आलेल्या अपडेट आपण पाहिलेल्या नसतील तर त्याची लिंक वरील आय बटनमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण तो व्हिडिओ पाहू शकता. तर आज आपण नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 90% प्रथम प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर कोल्हापूर येथील भंडारपाल व वस्त्रपाल या पदाची शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालेले आहे. तसेच ठाणे येथील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत फिमेल मेडिकल ऑफिसर आणि स्टाफ नर्स या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर नागपूर जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तसेच जालना जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती पुढील पेजवर. यामध्ये भंडारा जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्ग प्रतीक्षा यादी 3 जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, यापुढे काही ठिकाणच्या प्रतीक्षा याद्या 2 संपून प्रतीक्षा याद्या 3 जाहीर होण्यास सुरुवात होईल. तसेच यापुढे हिंगोली जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर सहाय्यक संचालक आरोग्य सेवा येथील पुढील पदांपैकी आरोग्य निरीक्षक आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यावरील 2 पदाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. आणि जालना हिवताप अधिकारी येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तरी यापुढील माहिती ही यामध्ये कोल्हापूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सांख्यिकी अन्वेषक या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर भंडारा हिवताप अधिकारी येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाची तसेच नियमित क्षेत्र कर्मचारी यावरील 2 पदाच्या प्रतीक्षा याद्या 2 जाहीर झालेल्या आहेत. आणि चंद्रपूर जिल्हा शल्य चिकित्सक येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झाली आहे. यापुढील माहिती पुढील पेजवर. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा शल्य चिकित्सक येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तसेच नागपूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील अधिपरिचारिका शासकीय पुरुष या पदाची तसेच अधिपरिचारिका शासकीय महिला या पदाची आणि अधिपरिचारिका खाजगी पुरुष महिला यावरील 3 पदाची सुधारित प्रतीक्षा यादी 3 जाहीर झालेली आहे. तसेच यापुढील माहिती ही नागपूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील पुढील पदांपैकी अधिपरिचारिका खाजगी पुरुष या पदाची व ड्रायव्हर पदाची तसेच फार्मसी ऑफिसर या पदाची आणि लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर यावरील 4 पदाची सुधारित प्रतीक्षा यादी 3 जाहीर झालेली आहे. यापुढील माहिती नागपूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील पुढील पदांपैकी टेक्निशियन या पदाची आणि गट ड संवर्गातील प्रयोगशाळा सहाय्यक यावरील 2 पदाची सुधारित प्रतीक्षा यादी 3 जाहीर झालेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असणारे अधिकारी व कर्मचारी यांची 1 जानेवारी 2024 रोजीची सेवा ज्येष्ठता यादी प्रकाशित झालेली आहे. तसेच यापुढील माहिती पुढील पेजवर. ठाणे येथील आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत प्रकल्प समन्वयक या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर उपसंचालक आरोग्य सेवा येथील पुढील पदांपैकी दूरध्वनी चालक, स्टेनोटायपिस्ट आणि अधिपरिचारिका खाजगी यावरील 3 पदाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे.
तरी यापुढील माहिती ही छत्रपती संभाजीनगर उपसंचालक आरोग्य सेवा येथील अधिपरिचारिका या पदाची तसेच औषध निर्माण अधिकारी या पदाची व प्रयोगशाळा सहाय्यक आणि वाहन चालक यावरील 4 पदाची प्रतीक्षा यादी 2 जाहीर झालेली आहे. तसेच यापुढील माहिती ही कोल्हापूर उपसंचालक आरोग्य सेवा येथील गट ड संवर्गातील पदाची सुधारित प्रतीक्षा यादी प्रकाशित झालेली आहे व लातूर महानगरपालिका येथील राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानांतर्गत रिक्त पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, तसेच वैद्यकीय अधिकारी गट अ मधील BAMS या उमेदवारांच्या परीक्षाबाबत वेळापत्रक जाहीर झालेलं आहे व जळगाव मनपा येथील 15व्या वित्त आयोगांतर्गत स्टाफ नर्स MPW या पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, तसेच यापुढील माहिती नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी मनुष्यबळ पदभरती या पदाची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत मूळ कागदपत्रे पडताळणी व समुपदेशनाबाबत माहिती प्रकाशित झालेली आहे, आपण ती डाउनलोड करू शकता. तसेच अहमदनगर जिल्हा शल्यचिकित्सक गट ड संवर्गाची प्रतीक्षा सूची 2 जाहीर झालेली आहे. मित्रांनो, वरील माहिती आवडली असेल तर लाईक करा. तसेच मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपल्याला हवी असलेली फाईल डाउनलोड करू शकता व आपला वेबसाईटवर जाण्याचा वेळ वाचवू शकता. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली आरोग्य विभागाची अपडेट. या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व सार्वजनिक विभागाच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.